नमस्कार, मी प्रणाली सुर्वे तुम्हाला मराठी व्याकरण आज मी शिकवणार आहे. आणि मराठी व्याकरणातला तसा महत्त्वाचा वाटणारा घटक म्हणजे वृत्त. थोडं कळण्यास कठीण आहे बाकीच्या व्याकरणापेक्षा, आणि ते वृत्त तुम्हाला मी आज अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल असं शिकवणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण तुम्ही पाहिला तर वृत्त म्हणजे काय हे तुम्हाला अगदी सहज समजेल आणि वृत्त समजायला ओळखायला तुम्हाला अगदी सोपं जाईल. तर लगेच आपण सुरू करूया मराठी व्याकरण वृत्त. आधी वृत्त ह्या शब्दाचा अर्थ काय असतो तो आपण आधी समजून घेऊया. वृत्त म्हणजे काय? तर वृत्त म्हणजे काय, तर कविता रचनेचे ते एक प्रमाण आहे. म्हणजे जसं कोणताही घटक मोजण्यासाठी एक प्रमाण असतं, जसं द्रवपदार्थ मोजण्यासाठी लिटर असतं किंवा कपडा वगैरे मोजण्यासाठी आपण मीटरमध्ये वगैरे मोजतो, त्याप्रमाणे कवितेची रचना कशामध्ये केलेली आहे त्याचं जे प्रमाण असते मोजण्याचं, ते प्रमाणालाच वृत्त असं म्हणतात. आलं लक्षात? तर वृत्त म्हणजे काय, तर अक्षरे, गण आणि मात्रांनी काव्याची केलेली लयबद्ध बांधणी. काव्य म्हणजे पद्य. आता भाषेचे दोन घटक असतात, गद्य आणि पद्य. गद्य आपण सरळ वाचत जातो, पण पद्य म्हणजेच काव्य, कविता ही आपण कशी वाचतो, अगदी तालसूर लयीमध्ये वाचतो. तर वृत्त म्हणजेच काय, तर अक्षरे, गण आणि मात्रांनी काव्य त्याची केलेली लयबद्ध बांधणी म्हणजेच वृत्त. आता ही अक्षरे, गण आणि मात्रा म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. अक्षरे, अक्षरांचे दोन प्रकार असतात, लघु अक्षरे आणि गुरु अक्षरे. आता लघु अक्षरे म्हणजे काय आणि गुरु अक्षरे म्हणजे काय, तर लघु अक्षरे म्हणजे ज्यांना उच्चार करायला वेळ कमी लागतो. उदाहरणार्थ अ, इ, उ आणि ऋ यांना लघु अक्षरे म्हणतो आपण. आपल्या मराठी भाषेमध्ये ह्याला ऱ्हस्व म्हणतात, पण वृत्ताच्या भाषेमध्ये ह्याला लघु अक्षरे असे म्हणतात. आपण ह्यांना ऱ्हस्व अक्षरे असे म्हणतो. आणि ही जी लघु अक्षरे त्याचं चिन्ह दाखवण्यासाठी हा इंग्रजी अक्षर जे यू आहे त्याप्रमाणे ही लघु अक्षरे दाखवली जातात. म्हणजे हे लघु अक्षर त्यासाठी हे चिन्ह वापरले जाते. तर मग गुरु अक्षरे कोणती, तर ज्यांना उच्चार करायला वेळ तर थोडा जास्त लागतो. आ, इ, उ, ए, ऐ, ओ आणि औ म्हणजेच आपण त्याला दीर्घ अक्षरे असे म्हणतो. वृत्तामध्ये त्याला गुरु अक्षरे म्हणतात. आणि ही दीर्घ अक्षरे दाखवण्याचं चिन्ह आहे, आपण वजाबाकीचं जे चिन्ह वापरतो आडवी रेष, ते चिन्हाने ही गुरु अक्षरे दाखवली जातात. इथपर्यंत मला असं वाटते तुम्हाला समजलं असेल. आता गण अक्षर, आपण वृत्त शिकतो त्याच्यातले अक्षरे म्हणजे काय तुम्हाला सांगितले, दोन भाग आहेत, लघु अक्षरे आणि गुरु अक्षरे, म्हणजेच ऱ्हस्व आणि दीर्घ.
आता पुढचा भाग आपण बघणार आहोत गण. गण म्हणजे काय? तर ही जी काव्याची पंक्ती जी लिहिलेली असते, म्हणजेच ओळ जी लिहिलेली असते, त्या ओळीमध्ये जे शब्द असतात त्या शब्दामध्ये जी अक्षरे असतात ती अक्षरे तीन तीनच्या गटामध्येच पाडली जातात. त्यांचं वेगळं नसते, म्हणजे काही दोन, काही तीन, काही चार असं नाही. जर शब्द दोन शब्दांचा असेल तर पुढचं एक अक्षर घेऊन तीन अक्षरांचाच गट पाडला जातो, त्यालाच गण असे म्हणतात. म्हणजे तीन तीनच्या गटामध्ये अक्षरांची विभागणी केली जाते, त्याला काय म्हणतात? गण. म्हणजे असे गण तीन तीन अक्षरांचे पाडले जातात. पुढे पाहूया आपण मात्रा. मात्रा म्हणजे काय? तर एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास लागणारा वेळ. म्हणजे उदाहरणार्थ ही जी लघु अक्षरे आहेत म्हणजेच ऱ्हस्व, ह्यांना उच्चार करायला कमी वेळ लागतो, मग त्याला एक मात्रा धरायची. ही जी गुरु अक्षरे आहेत म्हणजेच आपण त्यांना दीर्घ अक्षरे म्हणतो, त्या दीर्घ उच्चार करायला थोडा जास्तीचा वेळ लागतो, मग त्यांना दोन किती मात्रा धरायच्या? दोन. आलं का लक्षात? म्हणजे अ, इ, उ, ऋ हे जे मी आहे तिथे स्वर दिलेले आहे, त्याच्यापासून बनणारी जी अक्षरे आहेत म्हणजे अ, अ हे स्वर मिळून कोणती कोणती अक्षरं बनतात, म्हणजे उदाहरणार्थ क, ख म्हणजे त्याला कानामात्रा वेलांटी नाही असं. ई, ई म्हणजे काय? तर कला पहिली वेलांटी. उ म्हणजे काय? तर कोणत्याही अक्षराला पहिला उकार. आणि हा जो रू, रू म्हणजे याला आपण हा जो रू देतो, आलं लक्षात, ते ही जी अक्षरे आहेत त्यांना एक मात्रा धरला जातो. आता तुम्हाला ही कळलीच असतील. आ म्हणजे का, खा, गा किंवा हे की, खी, गी ही जी आहे ह्यांना दोन मात्रा धरल्या जातात, ह्यालाच म्हणतात मात्रा. आलं लक्षात? मात्रा म्हणजे एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास लागणारा वेळ. ऱ्हस्वला एक म्हणजे लघुला एक आणि गुरुला दोन. आता पुढचा भाग पाहूया, यती. यती म्हणजे काय? विराम, थांबण्याची जागा. म्हणजे कविता वाचताना आपण एका सुरात वाचत नाही, तिथे थांबतो. मग जिथे थांबतो त्यालाच यती असे म्हणतात. म्हणजे थांबण्याची जी जागा आहे त्यालाच म्हणतात यती. आता हे जे वृत्त जे आहे, या वृत्तामध्ये काय काय असतं ते तुम्हाला मी शिकवलं. आता वृत्त कसं ओळखायचं ते तुम्हाला मी पुढच्या भागामध्ये शिकवणार आहे, नीट लक्ष द्या. आता बघा इथे बोर्डावर मी आता हे गण मांडलेले आहे. तुम्हाला मगाशी मी गण म्हणजे काय ते सांगितले. अक्षरांची तीन तीनच्या गटामध्ये विभागणी केली जाते, त्याला गण असे म्हणतात. आलं लक्षात? तर हे जे गण आहे ते गण किती आहेत? 8 आहे. कोणते कोणते आहेत? य, र, त, न, भ, ज, स, म. तुम्ही हे एका ओळीमध्ये पाठ पण करू शकता, लक्षात राहण्यासाठी अत्यंत सोपं आहे. य, र, त, न, भ, ज, स, म. आलं लक्षात? तर हे जे य, र, त, न, भ, ज, स, म हे ओळखायचे कसे, तर ते तुम्हाला मी सांगते. आलं लक्षात? आता हे जे आहे लघु आणि गुरु, ही तुम्हाला मगाशी मी शिकवली, लघु अक्षरे कोणती आणि गुरु अक्षरे कोणती. जर आद्य लघु असेल, आद्य लघु म्हणजे तुम्हाला मी जसं सांगितलं तीन तीनचे गट पाडायचे. आता पुढेही मी हे काव्यपंक्ती घेतली त्याच्यावरून तुमच्या सहज लक्षात येईल, पण फक्त हे पाठांतर करून ठेवायचं. आद्य म्हणजे पहिला लघु असेल तर य गण येतो, मध्य लघु असेल तर र, अंत्य म्हणजे शेवटचा जर लघु असेल तर त आणि सर्वात लघु असेल तर न हा गण येतो. तर य र त न हे क्रमानेच घेतलेले आहेत. इथेही क्रम आहे बघा, आद्य, मध्य आणि अंत्य. पहिला, मध्ये, शेवटचा आणि सर्व लघु असेल तर हे य र त न. आता बघा, आद्य गुरु असेल म्हणजे पहिला गुरु असेल तर भ हा गण येणार, मध्य गुरु असेल तर ज हा गण येणार, अंत्य गुरु म्हणजे शेवटचं जर अक्षर गुरु असेल तर स येणार आणि सर्वच गुरु असेल तर काय येणार? म येतो. आलं लक्षात? आता ह्याच्यावरून आपल्याला गण ओळखायचे आहे. तर मी ही एक काव्यपंक्ती घेतलेली आहे, रामदास स्वामींचा हा श्लोकाची ही एक काव्यपंक्ती घेतलेली आहे, सदा सर्वदा योग तुझा घडावा. आता इथे बघा, हे दोन आहे, हे तीन अशी ही शब्द आहेत, पण आपल्याला गट काय सांगितले मी, तीन अक्षरांचेच गट पाडायचे आहेत, असा नियमच आहे याच्यामध्ये मोजण्यासाठी. तर तीन तीन अक्षरांचा मी काय केलेला आहे, हा गट. इथे ही तीन अक्षरे आणि ही शेवटची तीनच आहे. मग कसं ओळखायचं बघा हा. आता हा जो आहे स, स म्हणजे काय आहे, हा लघु अक्षर आहे. आलं लक्षात? मग इथे हा तो पण त्याच्या खाली जो आलेला आहे तो लघुच आहे, त्यामुळे हे लघुचं चिन्ह द्यायचं. आता दा, दा म्हणजे आ आहे, आलं लक्षात? आणि इथे पण झे आहे, म्हणून मग इथे काय येणार? गुरु. आता इथे स आहे आणि इथे का आहे. आता का म्हणजे ह्याला काय येणार? गुरुच येणार. पण ह्या सला पण गुरुच येणार का बरं? तर पुढे जर जोडाक्षर असेल किंवा अक्षरावर त्या रफार असेल तर त्या आधीच्या अक्षरावर काय येतं? गुरु येतो, त्याच्यावर जोर येतो. सदा सर्वदा म्हणजे सदा सर्वदा म्हणताना आपल्या सवर जोर येतो, त्यामुळे तो गुरु मानला जातो. आता हा जो व आहे तो लघु धरायचा, हा दा आहे तो गुरु, यो पण गुरु, इथे पण सेम आहे, र नि दे गुरु. आता इथे ग आहे, इथे ह आहे, हे लघु अक्षर आहेत, ही गुरु अक्षरे आहेत. आता इथे पण बघा घ आहे, प आहे, म्हणजे हे लघु आहेत आणि हे डावा किंवा डावा ही दोन्ही काय आहे? गुरु आहेत. आता बघा हा, हे सगळीकडे चारीमध्ये काय आलेलं आहे? आद्य म्हणजे पहिला लघु आलेला आहे. मग आद्य लघु म्हणजे कोणता हा गण? हा य. मग चारीमध्ये समानच आलेला आहे. आता इथे चारीमध्ये समान आलंय, प्रत्येक वेगळ्या समान वेगवेगळं असतं, पण ज्यावेळी चारही वेळा य गण येतो त्यावेळी वृत्त हे भुजंग प्रयात असते. हा पुढचा भाग आहे. आताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त काय शिकवलेलं आहे की वृत्त म्हणजे काय, ते कसं ओळखायचं, अक्षरं म्हणजे काय, मात्रा काय, गण काय आणि कसे ओळखायचे, गट कसे पाडायचे, हे तुम्हाला आजच्या ह्याच्यामध्ये शिकवलेलं आहे. आलं लक्षात? आणि हे भुजंगप्रयात उत्तर आहे. आणि तुम्हाला जर हे वृत्त मी जे शिकवलं ते आवडलं असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.